सोसायटीमधून येत असलेल्या ढोल आणि लेझिमच्या तालावरती आमच्या घरामध्ये डान्स सुरू झालेला. कियान आणि कियानच्या डॅडांनी मस्तच असा ताल धरलेला. कियानची तब्येत तर बरी नव्हती, त्यामुळे वाटत होतं खाली जावं की नको, पण सकाळपासून असा शांत बसलेला. म्हणलं चला, रेडी केलं त्याला, स्वेटर वगैरे घातले, सॉक्स घातले, पूर्ण पॅक केलं आणि खाली जाण्यासाठी निघालो. तर नमस्कार मंडळी, मी दीपाली स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आम्ही सगळे सोसायटीमध्ये जमलो होतो बाप्पांना निरोप देण्यासाठी. तर आम्ही काय काय मज्जा केली, कसं कसं एन्जॉय केला हे तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे कळेलच. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की बघा. बाय.
लेझीम बघून झाली, त्यानंतर सुरू झालेला डान्स. मी पण थोडासा डान्स केला आणि तेवढा सुरू झालेला पाऊस. आहो आणि कियान तर अगोदरच घरी गेलेले होते, मग मी पण गेले घरी, कारण खूपच थंड वातावरण झालेलं होतं. घरी गेले आणि कपड्याच्या घड्या घालायच्या राहिलेल्या होत्या, त्या घालायला घेतल्या. आणि कियान गणपती बाप्पांना बघतोय टीव्हीमध्ये आणि मला म्हणतोय त्यांना हे खाऊ घाल. बघा कसा खाऊ घालतोय.
तूच खा, तूच खा. हा, खा, खा, खा.
आमच्या घरामध्ये तर सकाळपासून न्यूज चॅनल सुरू आहे, कारण बाप्पाचं विसर्जन आम्ही बघत आहोत. आता बाप्पाला वाट तर लावून आलेलो, पण काही करमतच नव्हतं. मग गेले किचनमध्ये स्वयंपाक करण्यासाठी. पेटपूजा तर करावीच लागणार ना, तर मग काय त्यासाठी काय केलेलं, मी आज सिम्पल अशी कढी बनवलेली, काही जास्त केलेलं नाही आहे. आणि त्याची रेसिपी मी काही शूट केलेली नाही. तुम्हाला जर हवी असेल तर मला कमेंट करा, मी तुमच्यासोबत नेक्स्ट टाईम नक्की शेअर करेल. आणि आहोंनी भाजीपाला पण आणलेला होता, पण खाली जायचं होतं त्यामुळे काही बघितलेलंच नाही. म्हणलं आता चला कढी होती आहे तोपर्यंत भाजीपाला पण आपण ट्रॉलीमध्ये सेट करून ठेवूया. मग काय घेतलं सगळा भाजीपाला लावायला. आणि की यांची तब्येत बरी नाही आहे त्यामुळे तो काही खाली टाकायचं नावच घेत नाही आहे, मांडीवरच येऊन बसतोय. तसं तर माझी पण तब्येत बरी नसले की मला फक्त मम्मीचीच आठवण येते, असं वाटतं की तिच्या जवळच जाऊन बसावं, प्रत्येकाचं तेच असतं. आणि भाजीपाला लावून घेतला आणि त्यानंतर कोथिंबीर निवडायला घेतलेली, कारण ओली आहे सध्या, पावसामुळे भाजीपाला ओला असतो आणि खूप लवकर सडते. मग तेच काही खराब झालेलं असलं ना लगेच काढून टाकलं की थोडे जास्त दिवस टिकून तरी राहते. आणि मग कियान तर काय मला करू देत नव्हता, मग त्यामुळे आहोंनी इथे भात करायला घेतलेला. मी जर बनवला असता तर साधा जिरा राईस बनवला असता, पण ते काहीतरी स्पेशल करत असतात. मस्त असा इंद्रायणीचा भात टाकलेला त्यांनी आणि खूप छान केलेला होता. आणि त्यानंतर मग मी गवारीच्या शेंगा पण निवडायला घेतलेल्या आणि कियान पण मला मदत करत होता. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू